हे गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? I hope so तुम्ही सगळेजण खूप छान आहात, मजेत असाल. सो तुम्ही बघितलंच आहे आधीच्या व्लॉगमध्ये की एवढी मोठी गुड न्यूज आपल्या घरी आलेली आहे. लाडूचे नन्हे मुन्ने लाडू, छोटे छोटे बच्चे आलेले आहेत आणि त्या लेकरांना सांभाळण्यात ना सरांची एवढी धावपळ उरती आहे. मला एवढं म्हणजे बघून हसायला येते, कारण त्या पिल्लांना ना दोन दोन तासाला फिडिंग करणं. मला काय ड्युटी म्हणून मी पतली गली से मैं निकल जाती हूँ, पण अडकतात हे आणि आई यांच्याकडे पूर्ण क्लिनिंग करणं, त्याच्यानंतर पिल्लांना फिडिंग करणं, लाडूची काळजी घेणं, या सगळ्या गोष्टी म्हणजे मी जेव्हा घरी नसते तेव्हा मोहीम फत्ते हे करतायत आजकाल आणि खूप छान एक्सपिरियन्स येतोय. येतोय का? खूप छान एक्सपिरियन्स येतोय. सो डे सेकंडला मी तुम्हाला दाखवते की काय कंडिशन आहे आपल्या लाडूची, पिल्लांची आणि काय काय काळजी घ्यावी लागते. आज सर पण बोलते ब्लॉगमध्ये, ठीक आहे. बघा नन्हे मुन्ने बच्चे, हे कंडिशन आहे ह्यांची कुई कुई डे सेकंडची. आले बाबा, आणि इथं घुमणारी फिरणारी त्यांच्यासोबत आपले लाडू. काय ले बाळा, कुठे जायचे मम्मा, कुठे जायचे लाडू?
चला बाहेर.
शिशूला चालला. ओ ओ निघाले लगेच मॅडम निघालेले आहेत. चला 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 न्या तिला ना.
नेऊ का ते?
इथं ते टॉयलेट ना करत नाहीये, त्याच्यामुळे तिला आम्ही ठरवलं की ते बाहेरच घेऊन जातील. सो ती निघाली आहे बघा ना किती धावत पळत लगेच. बाय लाडू, बाय लाडू. लाडूबाई एक्सप्रेस निघाले लगेच. हां, so guys back to the point. हे बघा, हे कोईंग कोईंग कंपनी आले ले ले ले. ही जी कंडिशन दिसते ना तुम्हाला, ही डे सेकंडची आहे. एवढ्या लवकर पिल्ले मोठे झालेले आहेत. <clears throat> म्हणजे की हे बघ, बघा ना बघा ना बघा ना, आले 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 बाबा, कुठं कुठे जायचे तुम्हाला? ते आवाज ऐकला की सुरू होते त्यांचं ते. हां बरं, एकाला एक दुसरं सोबत आलेले. मोहीम फत्ते कर. ई शिशी किती शुशू किती ऐ सुसू पोटी तर काय त्यांची ठरलेलीच आहे, कुठेही जायचं किती करायची. छी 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 छी. ब्रिम ब्रिम लाडू गेलेली आहे आणि हे पिल्लं असे फिरतायत. हे डे सेकंडची कंडिशन आहे पिल्लांची. आणि सो गाईज मी तुम्हाला ना <clears throat> बरीचशी इन्फॉर्मेशन बघा ना, हे उठून सुसू शिशी करायला लागले, कशा कंडिशनमध्ये शी करायला <laughs> मलाच नवल वाटायला लागले. हे आताच एवढं उठायला बघायला लागले डे सेकंडलाच.
हे बघा, हे आत्ताच असं तोक धरायला लागले पायावरती आणि ही सुसू पॉटी शिशी अशी करतायत हे येलोइश कलरची. सो एवढं काही तुम्ही घाबरून जाऊ नका, हे ह्यांचं नॅचरल आहे, नॉर्मल आहे. फक्त एवढंच की जे हे कपडा तुम्ही टाकताय ना ते वॉर्म ठेवा. आणि आता सुसू पॉटी केली तर तो तुम्हाला चेंज करायला लागतो आणि नेक्स्ट तुम्हाला क्लीन करून टाकायला लागतो तिथे. पण डे सेकंडला पण पिल्लं एवढी मोठी होतात. नन्ना मुन्ना बच्चा, ए बच्चा, ए, मी, मी, मी. मी, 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 मी. एक आहे ना गाईज, एक आहे ती फिमेल आहे आणि एक आहे ती मेल आहे. म्हणजे एक मेल आणि फिमेल, एक लडका और लडकी आहे. आणि हे दोघं जण आहेत. हे बघा, हे जे दिसते का छोटं मुंडू जे दिसते का, तो आहे तो मेल आहे, मुलगा आहे. ती त्याच्या अंगावर बसलो यो बो. आणि दुसरी ती ही जी मोठ्या हेडची आहे ना ती फिमेल आहे. हां, पण आधीचे जे जन्मलेले आहे ना ही फिमेल जन्मलेली आहे आधी, बाहेर आलेली, आणि नंतर मेल आलेला आहे. सो मी ना नामकरण केलेलं आहे यांचं, आपण नाव पण ठेवलेलं आहे, मी डे सेकंडलाच ठेवलेलं आहे. तर जी फिमेल आहे ना ही खालची, ती आहे छुनछुन, ती खूप आगाव आहे. आणि हा वरचा मेल आहे, बघा ना, मेल आहे हा मेल. आणि ती आहे ती छुनछुन आहे आणि हा आहे तो टायगर आहे. सो मला कमेंट करून सांगा की छुनछुन आणि टायगर तुम्हाला नावं कसे वाटतात. म्हणजे सर म्हणत होते नावं नाही ठेवायचे, कारण आम्हाला पण एक मेल Rotwiller म्हणजे लाडूसोबत सांभाळायचा आहे. पण लाडूच्या फॅमिली डॉक्टर्सचं म्हणणं असं आलं की ते एकाच जीनचे येतात ना, मग नंतर मीटिंग वगैरे तुमची करता येत नाही, त्याच्यामुळं ते तुम्ही काय करा, दुसरा एक मेल मी तुम्हाला देतो छान, तुम्ही तो सांभाळा, पण हे तुम्ही हे करा, विका पिल्ले, हे ठेवू नका. मग ठीक आहे म्हटलं. सो सर म्हणत होते की असेही पिल्ले जाणारच आहेत आपले काही दिवसांनी, तर आपण कशाला हे करायचंय. अरे बाबा झोपले पण, कशाला हे करायचंय. पण मी म्हटलं की नाही, आपल्याकडे जोपर्यंत आहेत ना आपण त्याचे नामकरण करूयात. आता काय त्यालाच पितो का काय, मेल आगावच असते तर लई शातीर असते बघा ना, ती मेल आहे आणि ही फिमेल बिचारी झोपली. पण गाईज बघा ना, डे सेकंडचे हे Rotweilerचे पपीज कोण म्हणेल का, मला सांगा कमेंट करून. कारण एवढी तब्येतीनं हेल्दी आहेत ना पिल्लं, खूपच छान आहेत. आमच्याकडे ना सारा नावाची एक डॉबरमॅन आहे, सारा नाव आहे तिचं. सो तिने ना 11 पिल्लं दिले होते. किती? 11. पण ना तिचं एक पण वाचलं नाही. 2-4 पिल्लं ना तिनं असं तिच्या अंगावर बसूनच मारले. 2-4 पिल्लं ते छोटे छोटे होते, मालनरिष्ट, ते मेले. ए गप आहे, गप ना, गप ना, निनी कर ना गपचूप, ठणे नाही झोपू दे तिला.
मारलं त्यांना 2-3 पिल्ल्याला, त्याच्यामुळे एक पण राहिलं नाही. सो मी असं सरांना वाटत होतं की 2-4 पिल्लं नाही का आणि व्हायला पाहिजे होते, पण म्हटलं नाही सर, 2च झालेत, हेच खूप मोठी गोष्ट आहे. खूप छान हेल्दी बेबीज आपण त्यांचं परवरिश करू नाही का, हम दो हमारे दो. तसे काहीच लाडूचं नवरा आहे ना, नवरा म्हणजे लाडूचा हजबंड, ह्या पिल्लांचे पप्पा असला भारी बब्या इथं बसले शन्या. हां बस तसे निनिकल तिथं. आता जर कुई कुई केला आणि तिच्या त्या छुनछुनच्या अंगावर आला का नाही, खपकेच देते बघ तुला. गपच नाही पडणं पालतं तिकडे होऊन तिकडे तेरा माकी. भेटा भेटा बहीण भाऊ भेटा, भेटा. <laughs> सो त्याच्यामुळं 2च झालेत आमचे. फर्स्ट टाईमच आहे आमची, खूप धावपळ उडाली असती, 5-6 असते तर 2 ह्याच्यामध्येच आम्ही आजारी पडायची वेळ आली घरामध्ये. कसे सांभाळतोय आमच्या आम्हाला माहिती, फिडिंगचा टायमिंग त्यांचा, सुसू पॉटी असा स्मेल येते ना ह्यांच्या पॉटीचा, तर ते मशीन आहे कपड्याला म्हणून बरं येते, ते एकदम वॉश होतं त्यांनी क्लीन व्यवस्थित. त्याच्यामुळं तरी मस्त आम्ही 2-3 टाईम मशीन लावतो त्यांच्या कपड्यांसाठी. गंदे बच्चे मम्मा के. बघा आली तुमची मम्मा, आता अशी धावती तिनं वरती, बघा आता आलेच आलेच. शेर आहे मेरा बब्बर शेर आहे. ओले माझ्या बाबा. ए ए आता बाहेरून येऊन जाऊ नको कुठं, बशी तू, चल चल इथे सीट कर लाड्या. ए बब्या चल सीट कर, चल सीट कर, चल निनी कर, चला बस बस. ओले बाबा ओले ओले माझ्या बाबा, माझ्या बाबा खराब झालाय आता. मम्मा आले माझ्या बाबाला आता, माझ्या बाबा खराब झालाय, केवला खराब झालाय. लाडू छुनछुन आणि टायगर नाव ठेवलंय. आहो छुनछुन आणि टायगर नाव ठेवलंय.
तुझं पुन्हा
छान आहे का पिल्लांचं छुनछुन? आई मी ना पिल्लांचं छुनछुन आणि टायगर नाव ठेवलंय. छुनछुन छुनछुन आणि टायगर कसं वाटतंय? छुनछुन नाही चांगलं वाटत, मग तुम्ही सांगा गाईज, कमेंट करून सांगा मला की फिमेल रॉटविलरचं काय नाव ठेवलं पाहिजे.
ते माणसं. बस याच्यावर, चल चल इथं.
आता मी तुम्हाला दाखवते की डे सेकंडला आपण तिला फिडिंग कसं करतो. आई एक कपडा आणा ना. सो गाईज लाडूला ना आता तिची सुसुपट्टी शिशी केली का लाडू ना, शिशी केली तिनं आणि आता आलेली आहे ती बाहेरून. आणि हे बघा आता फिडिंग सुरू आहे तिचं, नाईटचं फिडिंग पिल्लांचं. हे जे फिडिंग आहे ना हे डे सेकंड आहे. कुणी मला बघून सांगा की दुसऱ्या दिवशी असे रॉटविलर्स बेबी, ते पण अशा पद्धतीने फिडिंग करतायत. मी तुम्हाला झूम करून दाखवते. हे बघा, भुकेजलेले, व्याकुळलेले, दुष्काळग्रस्त आहेत का काय की बाबा. हा ते कसलं तुटून पडतंय. हा लाडू, ही फिमेलच आहे, मोठ्या हेडवाली ती फिमेल आहे.
ती फिमेल आहे. मेल आहे.
फिमेल आहे, ही फिमेल आहे.
ही फिमेल आहे.
ए वन वे शो फिमेल लागले. छुन छुन टायगर.
ही पाय द्यायची सवय. बघा आता, बघा आता खाली ठेवली.
हां, आणि हे हे ही टेक. हां, हे बघा <laughs> लाडू लयच टेक आहे बाबा.
नाही, ते आधार घेते ना.
ती
गुड गर्ल मम्मा. ओले माझ्या बाबा, ओले माझ्या बाबा. गुड गर्ल, गुड गर्ल मम्माची. काय प्रकार आहे काय कळना गेला. हे लाडू, डाडाकडून सेवा करून घेते का काय की तू? गाईज, हे फिडिंग टाइम आहे, म्हणजे तुम्ही जेव्हा तुमच्या पप्पीजला पण फिडिंग कराल ना, ज्या हा व्हिडिओ फॅमिली व्लॉग पण आहे आणि एज्युकेशनल व्लॉग पण आहे. याच्यामध्ये तुम्हाला सगळं की रॉटविलर किंवा एक फिमेलची परवरिश डॉगची तुम्ही घरी कसं करू शकाल. हे बघा, हे बघा, बघा ना कसलं मुसळ्या देते, उसळ्या देते. ओय! <laughs> काय चाललंय काय? टायगर आहे ना हा, टायगर आहे ना.
सपोर्ट द्यावा लागतो असं. हम्म, हम्म.
कसलं वडतंय, त्याची ताकद कसली डेंजर आहे.
टायगरच आहे का ते?
टायगरच आहे ती.
हो का?
ती बघा बिचारी आपली छुन छुन, एक धरलंय की वन वे सुरू आहे वडायला. सरांनी असा सपोर्ट दिलाय.
बापासारखंच आगाव आहे काय की मग.
<laughs> त्याचं ते बापला डेंजर आहे. अरे अरे होईल का नेमकं लाडू? अय मम्म्या, ओले बाबा माझ्या, ओले माझ्या बाबा,
वडायला लागली, खायला लागली.
ओले माझ्या बाबा, तेरा सब चूस चूस के पियेंगे वो साले. आणि थोडं मोठं झालं होतं बघायचा कार्यक्रम. गाईज,
त्याचं डोर वाटायली.
हे प्रोग्राम आमच्याकडे 2 तासाला असतो.
ती मोठ ती कसं उड्या मार मार पिते.
हा, डे सेकंडला दुसऱ्या दिवशी कुठले पिल्ले असे पितील बरं? चाललंय त्यांचं. ओले बाबा, अरे दमानी रे. आई एकच तास झाला मी त्यांना पाजून गेले होते. जसं काय दुष्काळातले तो कधी कसलं तुटून पडायले. <laughs> अरे बाबा बस बस, माय नाही कुठे जाणार पळून तुझी.
कमाल वाटायची ना पण बघा की.
ती नाही एवढं हातपाय आणि कसं हातपाय.
तो का ते तिचं बघून तिचं बी शिकायला तो का डुलायला लागली ती बी. त्या लाडूच्या श्वासामुळे तसं होईल काही बाबा. का ग मम्मी निनी कोला लागलो माझ्या बाबा. किती भारी वाटते ना घरात लन्नी मुन्नी बच्चे आल्यावर. पण सुसुपोटी काढून ई शी घाण स्मेल. अरे अरे छुन छुन बी वेगळे, टायगर बी वेगळा.
मागल पाचती खालची. नाही नाही, मागची बी पाच नाही. सोड तिथे.
<laughs> गाईज, जर तुमच्याकडे छोटे छोटे पिल्ले आहेत ना, दोन म्हणजे कमी असतील ना, तर प्रत्येक ब्रेस्टला तुम्हाला लावून हे असं पाजायला लागेल. कारण का माहिती का, तर त्यांचं ते मिल्क सिक्रेशन त्याच्यातून येत राहील नंतर, नाहीतर ते परत गाठी होणं छातीमध्ये, सगळ्या गोष्टी परत ते तुम्हाला डॉगला तुमच्या काय म्हणतात ते तुमच्या डॉक्टरांना दाखवायला लागेल, मग प्रॉब्लेम होईल. <laughs> अशा बऱ्याचशा गोष्टी तर ज्या आम्ही पण एक्सप्लोअर करतोय पहिल्यांदा आणि आम्हाला प्रॅक्टिकल नॉलेज भेटते आणि अनुभवातून आम्ही शिकतोय. पण मस्त वाटते की आमच्या लाडूचे पिल्लं आलेत. आमच्या बाबा मम्मा झालाय आता, माझ्या सोना मम्मा झालाय लाडू. तरी पण आमच्या मम्माचे नखं किती वाढलेत बघा. गंदी मम्मा आहे, गंदी मम्मा. माझी तर हिंमत होत नाही तिचे नखं काढायची. सो गाईज, हे जे आहे चाललेले ना ते असंच चालत राहणार आहे. सो बघूयात आता नेक्स्ट डे म्हणजे डे थर्डला आणखीन लाडू काय काय नवीन गोष्टी बघायला भेटतात आम्हाला. आणि पिल्लं रात्रीमध्ये पण किती मोठे होत आहेत, कारण असं म्हणतात की त्यांची खूप लेंथ वाढत जाते पटपट पटपट आणि त्यांचे ग्रोथ हार्मोन सिक्रेट होऊन परत आणि ते खूप मोठे लवकर होतात. सो बघूयात आणि काय काय ते मस्ती करतात ते. आणि thank you so much for watching this vlog आणि बाय बाय. आमच्या तर ह्या गोष्टी चालतच राहतील. Enjoy your day and night, whatever it may be, and stay tune. Bye bye, good night.